नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उष्णता भरपूर आहे आणि काहीतरी थंड हे प्यायलाच पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी एकदम लग्नाच्या पंक्तीत जसा मठ्ठा भेटतो त्याच प्रकारचा मी मठ्ठा घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे मी घेऊन आलेले आहे. चला तर किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साहित्य इथे पाहूया. दही घेतलेलं आहे एक वाटी, कोथिंबीर, पुदिना, एक हिरवी मिरची, जिरेपूड, काळं मीठ, साधं मीठ, एक इंच आल्याचे तुकडे आणि साखर घेतलेली आहे. तर सर्वात प्रथम आपण मसाला बनवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण पुदिना, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे एक मिरची मी असे तुकडे करून घेतलेली आहे. याची छान आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची. इथे पेस्ट तयार आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे जे दही घेतले ते ओतून घेणार आहोत आणि याला आपल्याला छान स्मूथ होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. दही असं एकसारखं झालं पाहिजे, असं फेटून घ्यायचं आहे छान. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे, तिथेही तुम्ही चेक करू शकता. दही आपल्या इथे व्यवस्थित फेटून झाले. यामध्ये आपण आता पाणी घालून घेणार आहोत. मठ्ठा हा फार घट्टही नसतो, त्यामुळे पाणी आपण आपल्या प प्रमाणे घालू शकतो. व्यवस्थित पाणी घातल्यानंतरही छान आपल्याला एक दोन मिनिट छान हे दही घुसळून घ्यायचं आहे. ताक बनवायचं आहे आपल्याला छान आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा साखर घालणार आहोत आणि जी तयार पेस्ट केलेली आहे ती आपण एक चमचा पेस्ट घालणार आहोत. यातच आपण उरलेले मसाले घालणार आहोत. ही भाजलेली जिऱ्याची पूड आहे, जिरेपूड घातली, हे काळं मीठ आहे आणि थोडंसं साधं मीठही घातलेलं आहे आपण चवीनुसार. त्यातच मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेलं पुदिना हाही थोडासा घातलेला आहे आणि याला आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, छान घुसळून घ्यायचं आहे आपल्याला रवीने. तुम्ही ब्लेंडर असेल तुमच्याकडं तर त्यानेही करू शकता. आणखी त्यात मी थोडंसं पाणी घालणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे एक दोन मिनिट छान घुसळून घ्यायचं आहे. तुम्हाला उन्हाळ्याच्या आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील मला नक्की कमेंट करा, मी तो नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. आपला इथे थंडगार मठ्ठा तयार आहे. त्यामध्ये आपल्याला आता आईस क्यूब घालायचे, बर्फाचे पाच ते सहा खडे घालायचे आहेत. म्हणजे आपला मठ्ठा हा प्रॉपर लग्नातल्या पंक्तीत जसा मिळतो सेम तशीच टेस्ट झालेली आहे याची. तुम्ही हा मठ्ठा नक्की ट्राय करा आणि कसा झाला आहे मला नक्कीच कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मठ्ठा आपण आता सर्व करून घेणार आहोत. एका ग्लासमध्ये आपण हा छान मठ्ठा घालून घेणार आहोत.
पहा, इथे आपला मठ्ठा असा तयार आहे. आणखी त्याची टेस्ट वाढवण्यासाठी मी थोडीशी जिऱ्याची पूड वरनं थोडीशी टाकलेली आहे. आणि असा हा थंडगार मस्त लट मठ्ठा तयार आहे. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. भेटूया परत पुन्हा एका नव्या रेसिपीसहित. धन्यवाद.